AKKALKOT शहराचे ग्रामदैवत हजरत शेख नुरुद्दीन बाबा यांच्या उर्सनिमित्त शकील नुरुद्दीन मकानदार यांच्याकडून अक्कलकोट बागवान गल्ली येथून भव्य चादर मिरवणूक गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजता काढण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही या मिरवणुकीत उर्सनिमित्त मुख्य आकर्षण म्हणून भव्य ब्रास बँड मुकाबला 3 musical brass band, Vijay brass band Chalisgaon, Sujit brass band Pargaon, new Hanuman musical brass band Jamkhandi यांच्यात लावण्यात आला आहे. या भव्य कार्यक्रमाचे नियोजन साहिल बागवान गौडा, समीर मकानदार. सर्व अक्कलकोटवासियांना विनंती, आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.